सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
शेतात नांगरणी दरम्यान नाग ट्रॅक्टरखाली सापडून जखमी, प्राणीमित्र बंटी नांगरे पाटील यांच्यामुळे जखमी नागाला मिळाले जीवदान. शिराळा आणि नाग याचे नाते हे जगप्रसिद्ध आहे. येथे नागाला भाऊ मानले जाते. नुसते मानले जात नाही तर ते नाते निभावलेही जाते, याचा अनेकदा प्रत्यय आला आहे. शिराळा तालुक्यातील आंत्री येथील एका शेतात नांगरणी करत असताना ट्रॅक्टरच्या नांगराच्या फाळ्याखाली येऊन एक नाग गंभीर जखमी झाला. ही घटना सोमवारी दिनांक एकोणीस मे रोजी दुपारच्या सुमारास घडली. शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करत असताना अचानक त्यांच्या ट्रॅक्टरसमोर एक नाग दिसला. मात्र त्याआधीच तो नांगराच्या फाळ्याखाली येऊन गंभीर जखमी झाला. जखमी नाग पाहता शेतकऱ्यांनी त्वरित ट्रॅक्टर थांबवला आणि प्राणीमित्र श्रीराम उर्फ बंटी नांगरे पाटील, श्रेयस पाटील, दिग्विजय शिंदे, ऋषिकेश घोडे, सर्वम नांगरे, स्वराज नांगरे यांना माहिती दिली. या सर्वांनी घटनास्थळी दाखल होऊन जखमी नागाला उपचारासाठी पशुवैद्यकीय रुग्णालयात शिराळा येथे दाखल केलं. यावेळी वनविभाग शिराळा व doctor Shubhangi Argade, doctor Vishwadeep Desai, doctor Anil Pardi यांनी उपचार केले. निसर्गातील जैवविविधतेचे रक्षण करणे प्रत्येकाचे कर्तव्य आहे, असे आवाहन श्रीराम फाउंडेशनचे अध्यक्ष श्रीराम नांगरे पाटील यांनी केलं आहे. अशा घटनांमध्ये शक्य तितक्या लवकर मदत करणे आणि योग्य संस्थेशी संपर्क साधणे आवश्यक असल्याचे बंटी नांगरे पाटील.